हा, मागे या सगळे मागे, सगळे मागे आले.
ते ते थांबा, ते लावू द्या. श्री स्वामी समर्थ. एकोणतीस जुलै एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोवलेल्या रोपट्याचं मोहन गुरुजींच्या आदेशाने आणि मोरे काका, सगळे साहेब, हे ते पंचपा कल्याण शेट्टी, हे ते सगळे यांच्यामुळं आज ह्या क्षणी त्याचं वटवृक्षात रूपांतर होत आहे आणि त्याचं वटवृक्षाचं एक मोठं अजून महाकाय होण्यासाठी आपलं महाप्रसादाची जरूरत होती, ती या ह्या निमित्ताने आमचे कार्य प्रमुख कार्यकारी विश्वस्त अमोलराजे भोसले व त्यांच्यावर असणारे माझे जुने सहकारी अठ्ठ्याऐंशीपासूनचे श्याम मोरे काका, अभयजी खोबरे इथं त्यांना सहकार्य करून फार मोठं कार्य हाती घेतलेलं आहे, ते पूर्ण यशस्वी होईल. या सर्व कार्यात मला आवर्जून उल्लेख करायला पाहिजे पुण्याचे ॲडव्होकेट सुरेशचंद्र भोसले ज्येष्ठ आणि आमचे नितीनजी हबीब यांचे वेळोवेळी कायदेशीर आम्हाला मार्गदर्शन करून अनेक संकटातून आम्हाला बाहेर काढलेलं आहे. खरं तर हे आभार मानायचं त्यांना त्यांना आवडत नाही, परंतु मला या प्रसंगी ते आभार मानाची इच्छा व्यक्त होली. नितीन हबीबला आम्ही कधी विसरणार नाही आणि मोहन गुरुजी तर काय आमचे सर्वस्वच आहेत. हां, त्यांच्यामुळं तर हे आजचं प्रसंग आपल्याला सर्वांना पाहत मिळत आहे आणि हां प्रेरणा.
प्रेरणा प्रेरणा प्रेरणा.
आणि मला एक आवर्जून सांगायचं आहे, मी जेवढं कार्य करत होतो चार चार वर्षापासून अमोलराजे आणि त्याच्या मोरे काका, अभय खोबरे या सहकाऱ्यांनी जे हाती घेतलं ना काम, एकदम माझ्यापेक्षा जास्त चार हात उंच त्यांनी केलेलं आहे. मला अभिमान आहे अमोलराजे भोसलेंचं. असंच त्यांचं आणि त्यांनी कार्य करावं. त्या माझे आशीर्वाद त्यांच्या पाठीमागं आहेत, स्वामी महाराजचे आशीर्वाद पाठीमागं आहेत, हबीब साहेब खंबीरपणे उभे आहेत, मोहन गुरुजी तर आहेतच, त्यांच्यामुळं तर एवढं सगळं झालेलं आहे. आणि मला आवर्जून एक अजून एक सांगायला आहे, माझे जे दैवत होतं अजून एक स्वामी महाराजांनंतर जिवंत दैवत एक होतं माझ्या हयातीत, लता दिदी, त्यांची आठवण येते मला. ते मला फार माझे त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध होते आणि दिदी दिदीमुळं मला फार एक हे होतं, म्हणजे आधार होता. त्याबरोबर देवेंद्रजी फडणवीस साहेब, आशिषजी फडणवीस साहेब आणि त्यांचे मातोश्री, मातोश्रीचा उल्लेख आव अवश्य करायला पाहिजे, कारण मी वर्षा बंगल्यावर ते मुख्यमंत्री असताना गेलेलो होतो. त्यावेळेला मातोश्रीने सगळं मला बोललं, आशिष मला सगळं सांगताय म्हणाले आणि तुम्ही काय काळजी करू नका, तुमचं कार्य यशस्वी होतं आहे. आणि देवेंद्रजीचं मी आवर्जून उल्लेख करून त्यांचे ते कार्य भावल्यामुळे येऊ शकले नाहीत, कारण महत्त्वाचं महाराष्ट्रातल्या संपूर्ण पदाधिकारी कार्यकर्त्यांची मिटिंग लावले होते, त्यामुळे दादालाही त्यांनी परवानगी दिली त्याच्यामध्ये जिल्हाध्यक्ष राहूनसुद्धा, त्याबद्दल देवेंद्रजीचं मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निरंतरपणे जपला आहे. यावर्षी हे अन्नछत्र मंडळ सदतीसावा वर्धापन दिन साजरा करत आहे. श्री जन्मेजयराजे विजयसिंहराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली अन्नछत्र मंडळाच्या माध्यमातून भक्तांच्या अखंडपणे केल्या जाणाऱ्या सेवेबद्दल मी सर्व सदस्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. गुरुपौर्णिमेचे औचित्य साधून आज होत असलेल्या पाच मजली महाप्रसाद गृहाचे भूमिपूजन हे कार्य वटवृक्षासारखे विस्तारत असल्याची साक्ष देणारे आहे. या कार्यक्रमाला मी प्रत्यक्ष उपस्थित राहणार होतो, परंतु काही कारणाने मला आज येथे उपस्थित राहणे जमलं नाही. सर्वच उपस्थित भाविक बंधू भगिनी मला समजून घेतील असा मला विश्वास आहे. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजय राजे भोसले आणि प्रमुख कार्यकारी विश्वस्त अमोलराजे भोसले यांनी हा कार्यक्रम घडवून आणल्याबद्दल मी त्यांचे विशेष अभिनंदन करतो. बाहेरगावच्या स्वामी भक्तांच्या सोयीसाठी बांधलेल्या निवासी इमारतीमुळे आणि येथे मिळणाऱ्या आपुलकीच्या वागणुकीमुळे श्री स्वामी समर्थांच्या दर्शनाची ओढ घेऊन आलेल्या भक्तांना आपण माहेरी आल्याचा अनुभव येत असतो. महाराजांचा आशीर्वाद आणि हजारो हातांच्या सहकार्याने न्यासाच्या सामाजिक कार्याने एका वटवृक्षाचे रूप घेतले आहे. या न्यासाने अक्कलकोट शहर विकास कार्यासाठी दिलेले योगदान अत्यंत मोठे आहे. अन्नछत्राशिवाय अत्याधुनिक रुग्णवाहिका, फायर ब्रिगेड अशा अनेक सुविधा मंडळाने उपलब्ध करून सामाजिक बांधिलकीच जपली आहे. वृक्षारोपण आणि त्याचे संवर्धन या महत् कार्यात सहभागी होत मंडळाने सोलापूर अक्कलकोट रस्त्याच्या दुतर्फा वडाची झाडे लावून त्याचे जतन आणि संवर्धन केले आहे. ही अत्यंत प्रशंसनीय बाब आहे. मंडळाच्या सर्व कामांचा उल्लेख जरी करायचा म्हटला तरी हा सगळा वेळ अत्यंत अपुरा पडेल. आज भूमिपूजन होत असलेले महाप्रसाद गृह नवीन तंत्रज्ञानाचा आधार घेऊन सर्व सुविधांचा विचार करून बांधले जाणार आहे. सुमारे अडीच हजार भाविकांची महाप्रसादाची व्यवस्था यातून निर्माण होणार आहे.
साठ कोटी रुपये खर्चून बांधली जाणारी ही इमारत अक्कलकोटचे सौंदर्य देखील वाढवेल यात काही शंका नाही. आज या निमित्ताने उपस्थित सर्व भक्तांचे पुन्हा एकदा अभिनंदन करतो. मंडळाच्या सर्व पदाधिकारी कर्मचाऱ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री स्वामी समर्थ.
आशीर्वाद मिळतो तेव्हा तो प्रसाद बनतो. हा प्रसाद अखंडपणे छत्तीस सदतीस वर्ष भक्तांना देणे याच्या इतकं पुण्याचं काम नाही. आपण अध्यात्माची भाषा बोलतो, एखाद्याच्या पोटामध्ये अन्नाचे कण जाऊ देणं, अन्नाची ऊर्जा देणं याच्या इतकं मोठं अध्यात्म नाही असं मी समजतो. आणि हे आध्यात्मिक कार्य आपण जन्मरा जन्मेजयराजे भोसले, अमोलराजे नंतरच्या पिढीतले लोक करत आहात, याबद्दल आपलं अभिनंदन आणि आपल्या उपक्रमाला मी शुभेच्छा देतो.
श्री पुढं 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 श्री पुढं हा.
जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया.
आणि यानंतर आणि यानंतर भूमिपूजनानंतर कोनशिलेचं अनावरण सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते इथं संपन्न होतोय. मी पत्रकार मान्यवरांना विनंती करते, आपल्या पाठीमागे कोनशिला आहे, त्यामुळे आपण पलीकडे जावं आणि मान्यवरांना या बाजूला थांबण्यासाठी जागा उपलब्ध. सन्माननीय मोहन महाराज पुजारी, वटवृक्ष देवस्थानचे परमपूज्य मोहन महाराज पुजारी यांच्या शुभ हस्ते याचा भूमिपूजन इथं संपन्न होत आहे. या निमित्तानं या ट्रस्टचे प्रमुख कार्यकारी विश्वस्त सन्माननीय अमोल राजे भोसले यांनाही विनंती, आपणही कुदळ मारून याचा शुभारंभ करावा. याचबरोबर प्राध्यापक शिवाजीराव सावंत, ॲडव्होकेट नितीनजी हबीब साहेब, यानंतर सन्माननीय श्री अण्णासाहेब थोरात, थोरात साहेबांना विनंती आहे, सन्माननीय बाळासाहेब सन्माननीय ॲडव्होकेट नितीनजी हबीब साहेब यांनी उपस्थित राहत आपला सन्मान यानंतर स्वीकारावा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सुमंगल्यम सततं दीर्घमायुः. डोळ्याला पाणी लावून घ्या. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः,
आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
अधोक्षाय नमः, नमः, अच्युताय नमः, जनार्दन उपेंद्राय नमः, हरे नमः, हरे श्रीकृष्णाय नमः. प्रणवस्य परब्रह्म परमात्मा देवतानो दैवी गायत्री छन्दः प्राणायाम विनियोगः. ओम भू ओम भुवः ओम स्वः ओम जनः ओम तपः.
सोलापूर जिल्ह्याचे नेते सन्माननीय प्राध्यापक शिवाजीराव सावंत साहेब.
सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. बालचंद्रो गजानन विघ्न दर्शन जयते येषां रस्तो भगवान मंगलाय समरे तदेव लग्नं सुजं तदेव ताराबलचन्द्रबलं विद्याबलं दैवलं तदेव.